आजचा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आपला संघ निर्माण करण्यामध्ये राणी बोरकरचा जबरदस्त आपल्याला तिचं या संघ निर्माण करण्यासाठी फार महत्वाचा हिस्सा आहे. एक त्यासोबत सुयोग आगरकर यांनी सुद्धा तितकीच मेहनत घेतली, तसेच अमोल कदम यांनी सुद्धा तितकीच मेहनत घेतली. त्यामुळे हा संघ या ठिकाणी निर्माण झाला. तालुक्यामध्ये, दोन तालुक्यामध्ये आपल्या संघाचं एक वेगळं वलय निर्माण झालंय ते महिला संघाचं. परंतु आज पुरुषांची स्पर्धा जरी असली तरी या ठिकाणी पुरुषांनी सुद्धा आपण एक खेळाडू आहोत, त्या खेळाडूच्याच नजरेनं या ठिकाणी पाहायचं आहे, कारण आपण हरलोय, परंतु येणारा जो काळ आहे तो मुलींचा सुद्धा असणार आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये आपल्या सोमजाईचं नाव नक्कीच आपल्याला या ठिकाणी पाहता येईल का येत्या काळात जे आपले संघ तालुक्यामध्ये खेळले जातात त्यांचंच प्रतिनिधित्व पुरुषांच्या माध्यमातून केलं जातं, तसंच महिलांचा संघ सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. गणेश इवलेकर कुंभार समाज अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. मी विनंती करतोय जितेंद्रजी करंजकर यांना की आपल्या शुभ हस्ते गणेशजी इवलेकर यांचा या ठिकाणी सत्कार करावा. एक महिलांचा संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, तर गावदेवी हा संघ सुद्धा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चढाईसाठी पाहायला मिळते ती जर्सी नंबर 11. कमी कालावधीमध्ये खरोखरच कबड्डीचं नैपुण्य मिळवणारी ही खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तिच्यासोबत 7चा डिफेन्स आहे, जो आई सोमजाईचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तीच पहिली चढाईमध्ये खरोखरच आपल्याला कबड्डीचा एक कमी कालावधीमध्ये कमी वेळेत तिने खरोखरच कबड्डी आत्मसात केली असा हा खेळाडू मागे परतली आहे. तिला प्रत्युत्तर अर्चना कडू हिची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर असं पद्धत आली तेव्हा तिचं नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात एक गुण गमावलाय. आपल्याला पाहायला मिळतोय की हा जो संघ जो मिळतोय आई सोमजाई पाहायला मिळतोय तो खरोखरच श्रीवर्धन नाही तर तालुक्यामध्ये सुद्धा पहिल्या 4 मध्ये आपल्याला त्याचं कौतुक करायला पाहिजे, असा चांगला संघ आपल्याला पाहायला मिळतो. खर्च येथे झालेल्या स्पर्धेमध्ये किंवा म्हसळा तालुक्यात झालेल्या स्पर्धांमध्ये खरोखरच या संघानं अतिशय चांगलं यश संपादन केलंय. या ठिकाणी आपल्याला तन्वी चढाई करताना पाहायला मिळते, एक गडी बाद केलंय आणि ॲडव्हान्स टॅकल, परंतु या ठिकाणी तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण डिफेन्स धावून येतोय आणि एक गुण प्राप्त होतोय तो म्हणजेच आई सोमजाई कृपा या संघाला.
अर्चना हिची चढाई, तिच्यात समर्थीचा डिफेन्स, परंतु या ठिकाणी हारजीत पराभूत याला काही हे नाहीये, परंतु हा प्रेक्षणीय सामना आहे की मुलींमध्ये कबड्डीचं आकर्षण निर्माण व्हावं आणि कबड्डीचा एक चांगला दर्जेदार संघ अजून एक निर्माण व्हावा यासाठीच या सामन्याचं नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला देणगी प्राप्त होते गणेश गोविंद इवलेकर 501 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आणि सुंदर स्वीटीच्या माध्यमातून एक कोपरा रक्षक खरोखरच आपल्या या श्रीवर्धनला लाभलेली स्वीटी आणि बघता बघता एक लावून देण्यात या ठिकाणी यशस्वी ठरलंय तो म्हणजेच आई सोमजाई. सुनील गोगरकर यांचं हार्दिक स्वागत असेल. या सामन्यामध्ये जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये या ठिकाणी महिलांचा जो सामना या ठिकाणी आयोजित केला आहे. तर प्रेक्षक वर्ग ह्यासाठी खरोखरच आपल्याला पुरस्कार ते लाभलेले आहेत. यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं की विजयी आणि पराभूत संघाला सुद्धा या ठिकाणी सन्मान केलं जाणार आहे. त्यासाठी या ठिकाणी ट्रॉफी दिली जाणार आहे. चांगला प्रयत्न होता जर्सी नंबर 11चा, 11 नंबर, परंतु या ठिकाणी तिची सुंदर पकड करण्यात यशस्वी ठरले त्यामुळे आई समजायचे खेळाडू. परंतु या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळानं खरोखरच एक आदर्श ठेवलाय की या दोन्ही संघाला या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे ते म्हणजे चषकाच्या माध्यमातून. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये नक्कीच जसं पुरुषांच्या स्पर्धा होतात तशाच महिलांच्या सुद्धा स्पर्धा shriwardhan शहर मर्यादित कबड्डी स्पर्धामध्ये पाहायला मिळाले तर वावगं काही ठरणार नाहीये. परंतु या ठिकाणी सुंदर पकडीचं प्रदर्शन या ठिकाणी स्वीटीच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. खरोखरच सांगतो की हा संघ निर्माण करण्यामध्ये खरोखर ज्यांनी योगदान दिलंय ते म्हणजे सुयोग आगरकर. सुंदर पक्कड या ठिकाणी ज्ञानेश्वरीला बाद करण्यात यशस्वी ठरलाय. एक गुण प्राप्त नक्कीच होणार आहे ते म्हणजेच गावदेवी या संघाला. जरी नौके खेळाडू असले गावदेवीचे तरी सुद्धा चांगली चुणूक दाखवण्याचा चांगला आपला इरादा स्पष्ट करण्याचा त्यांच्या याच्याकडून पाहायला मिळतंय. सोमजाई कृपा आई सोमजाई कृपा वर्सेस गावदेवीच्या दरम्यान चालू असलेला हा सामना या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चढाईसाठी पाहायला मिळते ते म्हणजेच आई सोमजाईची चढाई बद्दल आणि खरोखर सांगतो सुंदर क्षेत्ररक्षण कमी कालावधीमध्ये गुणवत्ता सिद्ध करण्याला हे उदाहरण आहे. की संधी आहे जर्सी नंबर 11 आपलं खरोखर सुंदर फुटवर्क या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. या सर्व प्रेक्षक वर्गाची मन आपण जिंकायची आहे. खरोखर सांगतोय की इतकं चांगलं पद्धत आदित्य हा सामना खेळला जातोय तो म्हणजेच पुरुषांच्या गटातला ओपनचा सामना ज्या क्रीडांगणावर खेळवला जातोय. जर का महिलांचा क्रीडांगण असतं तर नक्कीच या मुलीचा फुटवर्क आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं असतं.
तन्वी तिची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर खरोखरच प्रयत्न चांगला होता. या ठिकाणी यश संपादन करणं फार गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी 2 गुण प्राप्त होणार आहेत ते म्हणजेच आई गावदेवीला, आई सोमजाई कृपा या संघाला. त्यासाठी येते जर्सी नंबर 11, तिच्या समोर आहे 6चा डिफेन्स. या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. या ठिकाणी श्रीवर्धन कुंभार समाजाचे अध्यक्ष रवींद्र करंजकर तसेच माजी अध्यक्ष मनोहर करंजकर यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. खरं सांगतो की आपल्या या भट्टीचा माळ या असणारी स्पर्धा खरोखरच तमाम कबड्डी रसिकांना हे भरलेलं क्रीडांगण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, कारण या ठिकाणी दर्दी कबड्डी प्रेक्षक या ठिकाणी पाहायला मिळते. यापुढील सामना होईल तो म्हणजेच जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान या ठिकाणी सामना खेळला जाणार आहे. हा प्रदर्शनीय सामना आहे, त्यामुळे नक्कीच या सामन्यामध्ये कोण विजय होईल कोण पराभूत होईल याचं काही नाहीये, परंतु या जे काही आई सोमजाईनं कमी कालावधीमध्ये यश संपादन केलं त्याचं कौतुक होणं फार गरजेचं आहे. कारण का या संघानं तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये श्रीवर्धन म्हसळा तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खरोखरच अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल या मुलींना समोर आणणं फार गरजेचं होतं. त्यासाठी या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ या संघानं एक पुढाकार घेतला आणि एक सामना, एक प्रेक्षणीय सामना या ठिकाणी खेळवला आहे.
साहिल कुठे गेला साहिल?
यातील जय पराजयाचा काही हिशोब होणार नाहीये, परंतु आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा महिलांची कबड्डी चांगली खेळली जाते आणि खेळू शकतात हे सिद्ध करले ते म्हणजे आई सोमजाई या क्रीडा मंडळानं. तन्वीची पुन्हा एकदा चढाई पाहायला मिळते, पण या ठिकाणी जोर द्यायचा आहे. जसं प्रॅक्टिसमध्ये आपण खेळतो त्या ठिकाणी तन्वीला सुद्धा आपण पकड करू शकतो. जर्सी नंबर 11 चढाई करायची आहे. जर्सी नंबर 11 एक आक्रमक चढाई आपण करणं फार गरजेचं आहे.
बोनस गुण प्राप्त करत तर या ठिकाणी नवोदित खेळाडू पाहायला मिळतोय. जे गावदेवीचे खेळाडू पाहायला मिळते ते काही दिवसापूर्वीच या आपल्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी खरोखर सुंदर एक गुण प्राप्त करून घेतलाय आपल्या संघासाठी. त्यामुळे नक्कीच थोडं तन्वीची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते.
हा, ते इथंच आहेत बघायला ते. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कशी खेळते ते बघ. अरे ते इथं आले तो बघायला. ते बघ, ते बघ, ते बघ, ते खेळते बघ कशी. ते बघ इकडे बघ तू, ते बघ, ते बघ कशी खेळते ते बघ.
यापुढील सामना आहे,
ते बघ.
यापुढील सामना जय भवानी भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाईल. मी विनंती करतोय संतोषजी पालवे साहेब यांना की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने या क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहात. परंतु या ठिकाणी खरोखर सांगतो की एक सुंदर पकडीचं प्रदर्शन पाहायला मिळते आई सोमजाईच्या माध्यमातून आणि या ठिकाणी एक गुण प्राप्त होते ते आई सोमजाई या संघाला. आई सुंदर पक्कड अजूनही आम्ही मागे नाही आहोत हे या ठिकाणी सिद्ध करताना पाहायला मिळते ते म्हणजेच गावदेवीचे खेळाडू. प्रेक्षक वर्ग खरोखर सांगतो की श्रीवर्धनचं हे कबड्डी महिला विभागातला हा सामना, परंतु या संघानं खरोखरच तालुक्यामध्ये खरोखरच आपला एक चांगला दबदबा निर्माण केलाय. अजूनही खूप मेहनत बाकी आहे, खूप मेहनत करायची आहे, काही कच्चे जुवे आहेत त्यामध्ये खूप काही प्रयत्न करायचे आहे, मेहनत करायची आहे आणि त्यानंतर सुद्धा श्रीवर्धनमध्ये आपलं नाव खरोखर अढळ करायचं आहे. पण त्यासाठी सुद्धा खूप मेहनत करावी लागेल, खूप सराव करावा लागेल, हेही जाणीव नक्कीच आम्हाला आहे. आणि या ठिकाणी अर्चना टो टच करत एक गुण प्राप्त करून देते आपल्या संघासाठी. यश सहज मिळत नसतं, यश खूप मेहनतीने मिळत असतं. आणि या ठिकाणी काय घडते ते पाहायचं आहे, परंतु या ठिकाणी गुण मिळणार आहे ते म्हणजेच गावदेवीला तन्वी बागुजे. खरसई येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सुद्धा दुखापतग्रस्त झालेली मांडवकर अजूनही घरीच आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा सामना सोडत द्वितीय क्रमांक प्राप्त केला होता. मेंढीतल्या स्पर्धेमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. असा हा महिलांचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. थोडा अनुभव फार कमी आहे, परंतु त्यासाठी मेहनत तितकीच करण्याची जिद्द या मुलींच्या मध्ये आहे. रोज शाळा क्रमांक 1च्या मैदानामध्ये ह्या मुली आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करणं नक्कीच आपल्याला क्रमप्राप्त करते. पण या ठिकाणी कातकर आपल्याला पाहायला मिळते, ती माघारी परतली, एक गुण प्राप्त केला.
खूप महिलांसाठी खूप काही मेहनत करावी लागेल, कारण की आज जे काही टॅक्टिक्स असतात, ज्या काही आणि या ठिकाणी गुण गमावलाय.
मी जेवून आलो. हो, जेवून आलो. येतानाच जेवून आलो. येतानाच जेवून आलो. हा, येते.
जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाईल. या ठिकाणी अमर समजाईचं अस्तित्व रणजित आपण संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी अमोल आपली वाट पाहत आहे. रणजित, आपणास विनंती असेल की आपण त्वरित अमोलशी संपर्क साधायचा आहे. रणजित करंजकर, आपणास विनंती आहे की आपण त्वरित संपर्क साधायचा आहे.
हा, पाठव पाठव जरा. अरे मी काय बोलतो, एक काम कर, पवनला तू जा आणि खाऊन ये काहीतरी.
आजची स्पर्धा हा सामना प्रेक्षणीय सामना जरी असला तरी सुद्धा सांगतो, श्रीवर्धनच्या महिला संघासाठी फार महत्त्वपूर्ण सामना आहे. आपल्याकडे अजूनपर्यंत कबड्डीचा संघ निर्माण तयार झाला नव्हता, पण त्यासाठी फार योगदान आहे ते म्हणजे अमोल कदम, बंड्या आगरकर म्हणजे सुयोग आगरकर आणि राणी बोरकर, जितेंद्र करंजकर यांनी दिलेले जे योगदान आहे ते फार महत्वाचं योगदान आहे. आमच्या मुलींकडे अनुभव फार कमी आहे, कबड्डीचं स्किल फार कमी आहे, पण कबड्डी खेळण्याची ज्ञान चांगलं आहे, ते या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतंय. त्यामुळे आमच्या मुलींचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे आणि या मुली नक्कीच आपल्या श्रीवर्धनचं नाव रोशन करू शकतात.
येणाऱ्या कालावधीमध्ये खरोखरच सांगतो की हा अजूनही खूप काही डेव्हलपमेंट करायची आहे, खूप काही प्रगती करायची आहे आणि त्यानंतर हा संघ नक्कीच आपण नावारूपास आणू शकतो. संतोष गुडेकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यावं अशी विनंती मी या ठिकाणी करतोय. यापुढील सामना आहे जय भवानी भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान यापुढे सामना खेळवला जाईल. रवींद्र महादेव करंजकर कुंभार समाज अध्यक्ष shriwardhan यांच्याकडून 501 रुपयाची देणगी प्राप्त होते. बरं, आयोजकांना विनंती आहे, राजा येवलेकरचा मान राखायचा आणि सर्वांनी त्या ठिकाणी बसून घ्या, आमच्या ट्रॉफ्या दिसत नाहीयेत.
हो, शशी आहे. शशी बघा तिथे दिसते काय?
पूर्ण भरगच्च असं तुम्ही स्टेडियम करून टाकलंय.
हा, शशी आहे बघा, दिसलं? बायकांच्या बाजूला शशी आहे. नाही.